मानवी व मानवेतर संदेशन या घटकाच्या बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग 2 मध्ये आपले स्वागत. हा अभ्यास भाषेच्या अभ्यासकांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. प्रश्न 12वा, भाषिक संदेशन कोणत्या प्रकारचे असू शकते? ए. लेखी आणि मौखिक, बी. केवळ लेखी, सी. केवळ मौखिक आणि डी. गुप्त. अचूक उत्तर आहे पर्याय ए, लेखी आणि मौखिक. पुढचा प्रश्न, भाषिक संदेशनात शब्दांचा अर्थ कोण ठरवतो? ए. प्रेषक, बी. श्रोता, सी. संदेशनाचे माध्यम, डी. संदेशनाची परिस्थिती. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बी. श्रोता. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणती भाषा भाषिक संदेशनाच्या माध्यमात येते? ए. इंग्रजी, बी. हिंदी, सी. मराठी आणि डी. सर्व पर्याय बरोबर आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न पाहू. भाषिक संदेशनात पुढीलपैकी कोणती आवश्यक अट आहे? ए. संदेशनाचे माध्यम, बी. प्रेषकाला भाषिक संकेताचे ज्ञान, सी. ग्राहकाला भाषिक संकेतांचे ज्ञान, डी. सर्व पर्याय बरोबर आहेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, भाषिक संदेशनाचे सर्वात प्रभावी माध्यम कोणते आहे? A. Telephone, B. Radio, C. प्रत्यक्ष संवाद, डी. ईमेल. आणि अचूक उत्तर आहे सी. प्रत्यक्ष संवाद. पुढचा प्रश्न, भाषिक संदेशनाचा घटक संवेदनशीलता हा कशाशी संबंधित आहे? ए. श्रोत्याच्या मानसिकतेशी, बी. प्रेषकाच्या शारीरिक स्थितीशी, सी. शब्दांच्या गुणवत्तेशी, डी. संवादाच्या जागेशी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ए. श्रोत्याच्या मानसिकतेशी. पुढचा प्रश्न पाहूया.
भाषिक संदेशनात संवादाचे अवरोधक कोणते असू शकते? ए. शारीरिक आवाज, बी. मानसिक पूर्वग्रह, सी. शब्दांची चुकीची निवड, डी. सर्व पर्याय बरोबर. आणि अचूक उत्तर आहे डी. सर्व पर्याय बरोबर. पुढचा प्रश्न पाहूया. मानवेतर प्राण्यांचे संदेशन म्हणजे काय? ए. फक्त आवाजाच्या माध्यमातून संवाद, बी. प्राण्यांमध्ये होणारे संवाद, सी. प्राणी आणि मानवामधील संवाद, डी. केवळ हावभावाद्वारे होणारा संवाद. आणि अचूक उत्तर आहे प्राण्यांमध्ये होणारे संवाद. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचा आवाज संदेश पोहोचवण्यासाठी वापरला जातो? ए. मासा, बी. साप, सी. पक्षी, डी. मुंगी. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सी. पक्षी. पुढचा प्रश्न, मधमाशा इतर मधमाशांना मधाचे ठिकाण सांगण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? ए. नृत्य, बी. आवाज, सी. वास आणि डी. रंग. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए. नृत्य. पुढचा प्रश्न पाहू. प्राण्यांच्या संदेशनात फेरोमोन कोणत्या प्राण्यांमध्ये वापरले जातात? ए. ससा, बी. मुंग्या, सी. कबूतर, डी. मासे. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी. मुंग्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.